सोशल मीडियाच्या कम्युनिटी आणि सामाजिक विवाह ही संस्कृती आहे संस्कार आहे हे सांगत असताना गेल्या काही वर्षामध्ये आपण या विवाह संस्थेचा पुरता बाजार केलेला आहे ही गोष्ट आता नाकारून चालणार नाही पूर्वी हुंड्यासाठी नवरदेव आढून बसत होते आता मुली मिळत नाहीत म्हणून आता ना मुलीकडच्याच हुंडा द्यायची वेळ आलेली आहे हे सामाजिक बदल हे परिस्थितीनुसार होत गेले मात्र विवाह ही जर संस्कृती आहे संस्कार आहे परंपरा आहे हे जर आपण सांगत असू तर मध्यस्थ हा त्यातील एक महत्वाचा दुवा आहे आणि तो दुवा जपला गेला पाहिजे टिकला गेला पाहिजे मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये आपण हे नवीन नवीन बदल स्वीकारत असताना मध्यस्थांची भूमिका जी काय आहे ती पुनर्स्थापित करण्याऐवजी त्याच्यासाठी मग ती पुनर्स्थापित करण्यासाठी वेगवेगळ्या आधुनिक तंत्राची मदत मदत ऐवजी आपण त्याच्यामध्ये बाकीच्या दुसऱ्याच गोष्टी घुसडत गेलो म्हणजे विवाह प्रसंगी आपण जो काही मोठेपणा मिरवत असतो तर त्या ठिकाणी राजकीय थेहरांचा किंवा चोरांचा म्हणलायला हरकत नाही सत्कार करत बसलो आणि त्या ठिकाणी मध्यस्थांना विसरत बसलो मध्यस्थ फक्त या गोष्टीपुरता जबाबदार आपण धरला की एखाद्याने एखाद्याचं लग्न जुळवलं आणि दोन चार वर्षानं तो पोरगा दारू प्यायला शिकला किंवा त्यांच्या घरात काही भानगडी व्हायला सुरुवात झाली की हे जे काही केलं ते मध्यस्थानं केलं म्हणून त्याच्यावर आपण खापर फोडायला सुरुवात केली म्हणून आता अलीकडच्या काळामध्ये मध्यस्थ म्हणून कोणी पुढे यायलाही लोक घाबरतात बऱ्याचदा मराठा लग्नाक्षराच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर काम करत असताना आम्हाला दिवसभरात वीस ते पंचवीस फोन महाराष्ट्राच्या विविध वेगवेगळ्या वे, वे, भागातून येतात अनाथाश्रमाच्या नावाने फसवणूक कशी होते हे वारंवार आम्ही सांगत असतो गरीब घरच्या मुलींच्या नावाने फसवणूक करणारे रॅकेट कसे कर सक्रिय आहेत हे एक सांगत असताना बरेच जण तो व्हिडिओ पूर्ण न पाहता किंवा पूर्ण माहिती न घेता आम्हाला तुमचा आश्रम कुठे किंवा तुमच्याकडे मुली आहेत का किंवा म्हणजे कुठेतरी एक आपण बाजारात चौकशी करतो त्या पद्धतीने चौकशी करत असतात आणि मग जो आपला मूळ उद्देश असतो तो कुठेतरी अं बाजूला फेकला जातो अलीकडच्या काळामध्ये आधुनिकतेच्या नावाखाली किंवा पाश्चिमात्य संस्कृतीच्या अंधानुकरणाच्या नावाखाली आपल्या स्वतःच्या शिक्षितपणाच्या नावाखाली मोठेपणाच्या नावाखाली आपण पारंपरिक मूल्य आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा दोन्हीचा समन्वय किंवा समतोल साधण्याच्या ऐवजी आपण नको ते बदल स्वीकारत गेलो आंधळेपणानं स्वीकारत गेलो स्वतःच्या मोठेपणा पाहिजे स्वीकारत गेलो आणि आपली जी काही मूळ संस्कृती आहे परंपरा आहे त्याची आपण वाट लावत गेलो ह्या गोष्टी आपण कुठेतरी स्वीकारल्या पाहिजे अलीकडच्या काळामध्ये सरकार ज्यावेळेस म्हणत होतं किंवा मुलगी जपा तर त्यावेळेस सरकारचं किंवा सामाजिक संस्थांचं न ऐकता आपण नको ते उपद्याप करत बसलो मग दरम्यानच्या काळामध्ये सरकारला कठीण कायदे करावे लागले आणि अशा स्थितीमध्ये मग जी काही परिणाम व्हायचा तो ते मुलींच्या संख्येमध्ये झाला तरीही दर हजारामागे साडेनऊशे मुली असं सा प्रमाण स्त्री पुरुषांचं असताना जो काही पन्नास किंवा शंभरचा जो काही हजारामध्ये फरक आहे तर त्या हा फरक सांगत असताना उरलेल्या सहाशे पाचशे लोकांची लग्न जुळायला पाहिजे मात्र तीही जुळत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली मग त्याच्या मागे अनेक कारणं आहेत मग जी काही आपण विवाह संस्था स्वीकारलेली असताना पारंपरिक सहजीवनाच्या अंगाने आ, मुला मुलींची जी काही लग्न व्हायला पाहिजे तर ती न होता मुला मुलींची लग्न ही शिक्षणासोबत होऊ लागली तसंच सामाजिक प्रतिष्ठेसोबत होऊ लागली आपापल्या व्यवसायासोबत होऊ लागली अनेक गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट होत गेल्या आणि यामुळे नेमके जे परिणाम व्हायचे ते होत गेले मध्यस्थ दुवा हा कुठेतरी बाजूला फेकला गेला आणि आपल्या स्वतःच्या नाकारतेपणा किंवा आळशीपणामुळे किंवा बदल गाडला पाहिजे दुसऱ्याकडे गाळला पाहिजे स्वतः त्याची सुरुवात करायची नाही या आट्टा मध्यस्थ दुवा बाजूला फेकल्या गेल्याच्या नंतर